लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो. लिमिटच्या बाहेर गेली की त्याचा कार्यक्रम करतो.
म्हणजे गुतवाल निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला. शिंदे साहेब काय म्हणते, लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, मी सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो.
मागील काही दिवसापासून Manoj Jarange सतत देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना पाहायला मिळत आहे. अशात आता जरांगे पाटील यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्यावर देखील निशाणा साधत टीका केली आहे. मर्यादा संपल्यावर मराठे करेक्ट कार्यक्रम करतात असे म्हणत मनोज जरांगेंनी आता थेट मुख्यमंत्र्यांना इशारा दिला आहे. देवेंद्र फडणवीस यांची भाषा आता एकनाथ शिंदे देखील बोलू लागले आहेत. एकनाथ शिंदे यांचे शब्द ऐकत आम्ही 6 महिने त्यांना वेळ दिला, पण ते देखील आता आम्हाला बोलू लागले आहेत. मर्यादा संपली की मराठे करेक्ट कार्यक्रम करत असतो. 9 तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत, त्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते घेऊ, असा इशाराच मनोज जरांगेंनी एकनाथ शिंदेंना दिलाय.
6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केलं आहे. आंदोलन आम्ही चालवतो, तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकतात आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवाल निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला. शिंदे साहेब काय म्हणतात, लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग
एकनाथ शिंदेंनी दगाफटका केला वाटतंय. एकनाथ शिंदेंनी दगाफटका केला.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.